होय पिवळा टी शर्ट या मागे या. आणि गाड्या सुटल्या. एकोणतीस सुटला या मैदानातला आणि एकोणतीस मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला. तिघात लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे, कोण्या ऐऱ्या गैऱ्याचा खेळ आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र आणि अतिशय सुंदर कोण झाला सेमीला पात्र? निकाल गेला एस टी सी कडं. निकालाचा या ठिकाणी आधार घेतला जातोय. गट क्रमांक एकोणतीस मध्ये सोळा तीस सोळा सोळा झेंडेवाले तीस सोळा. या बाहेर या गाड्या सोडणारे आणि झेंडेवाले तीस सोडायचा आहे आणि एकतीस ते सेहेचाळीस वाले गाड्या झुपून तयार राहायचंय. तीस पळवल्यानंतर पुढचे सोळा गट खाली जाणार आहेत.
गट क्रमांक एकोणतीस चा निकाल.